आंबेडकरी चळवळीतील राजकीय समूहांनी घेतली मशाल हाती, आमदार संजय गायकवाड यांच्यावर केले आरोप. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सौभाग्यवती जयश्रीताई सुनील शेळके यांच्या समर्थनासाठी आंबेडकरी चळवळीतील मोताळा तालुक्यातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी यांनी फुले शाहू आंबेडकर यांच्या परिवर्तनवादी विचारधारेला अनुसरून गेल्या कित्येक वर्षापासून जयश्रीताई शेळके यांचा परिवार जोडला असल्याने चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने चळवळीतील मशाल हाती घेऊन प्रचाराचा धुरा सांभाळताना दिसत आहे. येथील आमदार संजय गायकवाड विचारधारेच्या विरोधात आक्रमक भूमिका घेऊन शांत प्रेमळ स्वभावाचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्याकडे सुद्धा पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये लक्ष्मणराव गवई, अरुणभाऊ डोंगरे, भाई नीलकंठ वानखेडे, श्रीकृष्ण सुरळकर, दीपक हिवाडे, शेषराव गायकवाड, निलेश वानखडे, संदीप मोरे यांनी वाड्या वस्त्यामधील समाज बांधवांना लोकसभेत जसा वंचित बहुजन आघाडीच्या मताची विभागणी झाल्याने प्रतापराव जाधवांना फायदा झाला, तसे विधानसभेत होऊ नये या मुलाखतीत आपल्याला पाहायला मिळत आहे. मशाल चिन्हासमोरील बटन दाबण्याची त्यांनी यावेळी विनंती करून जयश्रीताई सुनील शेळके यांना विजयी करण्यासाठी चळवळीत पदाधिकाऱ्यांनी मतदानात सहभाग घ्यावा अशी विनंती केली. IB7 न्यूजसाठी कैलास खराटेसह अनिल खराटे, जिल्हा बुलढाणा.
निवडून आणणं, कोणाला निवडून आणणं हे आता पारदर्शकता झाली आणि लोकांचा ग्रह वेगळा झाला. त्यामुळे जयश्री सुनील शेळके 100% निवडून येणार एवढी खात्री वाटते.
ओके. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून युतीचा संदर्भ होता मोताळा तालुक्यामध्ये, तर ते उमेदवार माननीय शेषरावजी गायकवाड यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचं मत काय.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, तरुण मुलं बेरोजगार झाले, त्याचे लग्न होत नाही बेरोजगार रोजगार झाल्यामुळे, आणि हे सरकार बदललं पाहिजे यासाठी आम्ही जयश्रीताई शेळकेंचा प्रचार करीत आहोत.
म्हणजे कुठेतरी असं म्हटलं जाऊन राहिलं की बा ज्या वंचितचा उमेदवार आहे, वंचितचे उमेदवार असं म्हटलं जात आहे की बा आपण म्हणजे कोणत्याही प्रलोभनाला न बळी पडता किंवा कोणत्या दादागिरीला न बळी न पडता असा त्यांचा प्रचार चालू आहे. तर म्हणजे इतर कोणी दादागिरी करतं किंवा आपण प्रलोभन घेतलं आहे का, असं म्हणजे थेट सवाल आपल्याकडे करण्यात येत आहे, तर त्याबद्दल आपण काय म्हणणार?
अशा कुठल्याही प्रकारचं प्रलोभन किंवा फक्त विचारधाराला मानणारा एक उमेदवार असल्यामुळे आपण विचारधारा ही कोणी आपली विकत घेऊ शकत नाही. विचारधारेमुळेच आपण इथं सर्व आपण जयश्रीसोबत जोडलेले आहोत. त्याच्यामुळे असं काही कुठल्याही प्रकारचं कोणी वक्तव्य करत असेल तर ते फार चुकीचं आहे.
लढत कोणाकोणामध्ये असेल?
लढत काय, जयश्रीताईचा विजय अजून निश्चित झालेला आहे.
आणि त्यांच्यासोबत कोण असणार, म्हणजे त्यांच्यासोबत प्रतिस्पर्धक कोण असणार आहे?
काय?
त्या ठिकाणी जयश्रीताई शेळके यांच्या पुरोगामी विचाराला सहमत राहून जयश्रीताईंचा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी मी सुद्धा त्या याच्यावर सक्रिय होत आहे.
म्हणजे अन्यथा म्हणजे असं हे समीकरण आपल्या याच्यामध्ये आहे. भारतीय बौद्ध महासभेचं जे कार्यकर्ते असतात ते वंचित बहुजन महासंघात किंवा बहुजन महासंघ असेल किंवा वंचित असेल यांचं काम करत असतात.
बरोबर.
तर आपण हा दिशा कशी काय निवडली?
हे दिशा निवडण्याचं एक कारण असं आहे की भारतीय बौद्ध महासभा हे वंचित बहुजन आघाडीचं काम करत असते, ही भूमिका या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे. परंतु या ठिकाणी या तालुक्याचा जर विचार केला तर या तालुक्यामध्ये जे आमदार आहेत संजूभाऊ गायकवाड, तर यांच्या दृष्टिकोनातून हा माणूस पडणे अतिशय गरजेचं आहे आणि या माणसाला पाडण्यासाठी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी किंवा इतर गोष्टींचं समीकरण जुळत नाही आणि म्हणून जयश्रीताई शेळके हे एक उत्तम पर्याय या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे.
समाजाचं नुकसान होईल अशा ठिकाणी जर आपण आपल्याच लोकांना जर आता मदत केली तर जातीवादी शक्ती जेव्हा सरकारमध्ये येतात तेव्हा SC, ST, OBC या बहुजन समाजाचं नुकसान करतात. त्यासाठी आपल्याला येणारा हा जो आमदार आहे हा संविधानाला मानणारा आमदार असल्यामुळे भारतीय राज्यघटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानणारा हा जो उमेदवार आहे त्याच्यामुळे आपण दलित समाजाला एक आव्हान केलेलं आहे की आपण जयश्रीताईंना निवडून देणार आहे.
संघातील मोताळा तालुका गाव पोफळी या मतदारांचे आपण विचार जाणून घेऊया. आपलं नाव?
श्रीकृष्ण जगदेव सुरळकर. मी पोफळी येथील जेतवन बुद्धविहार समिती अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी बोलत आहे. या मतदारसंघाचा जर विचार केला, बुलढाणा विधानसभेमध्ये मागील काळात विद्यमान जे आमदार साहेब असतील यांनी बरेचसे विहारांबद्दल बऱ्याचशा घोषणा केलेल्या आहे. मी सुद्धा त्यात बळी पडलो होतो. मी चार वेळेस विद्यमान आमदार साहेबांकडे गेलो, मला चारही वेळेस वेगवेगळे आकडे सांगण्यात आले. प्रथमतः मला 15 लाख रुपये विहारासाठी देण्याचं कबूल करण्यात आलं. त्याच्यानंतर मला सारोळा मारुती येथे आमदार साहेबांनी बोलवून तिथं 29 लाखाचं आश्वासन दिलं. प्रत्यक्षात पाहता मला 15 लाख, 29 लाख यापैकी एक रुपयासुद्धा विहारासाठी दिला गेला नाही. उलट आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्ही आमच्या सोबत काम करत नाही, तुम्ही आमच्यासोबत काम करणारे दादाराव जवरी यांना सोबत घेऊन या तर तो तुमचं काम होईल, अन्यथा काम होणार नाही.
म्हणजे आपण काम केलं, त्यांचं पक्षाचं काम केलं तर त्यावेळेसच तुम्हाला विहाराची देण्यात येईल असं म्हणजे त्या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलं.
हो, बरोबर आहे. याच प्रमाणात असं झालं. परंतु आजच्या घडीला जर पाहता विद्यमान आमदार साहेब यांनी मागीलही पंचवार्षिकमध्ये आमच्या वस्तीमध्ये कधी पाय तर सोडा, पाय टाकणं तर सोडा, त्यांची दृष्टीसुद्धा या वस्तीकडे गेली नाही. त्यामुळे आजचं समीकरण जर पाहता या ठिकाणी बरंच असं बौद्ध समाजाचं वोटिंग आहे आणि आमची अशी एकजूट झालेली आहे की ज्या माणसानं गेल्या 5 वर्षात समाजासाठी, आमच्या समाजासाठी काही न करता फक्त आश्वासनं दिले, तर अशा माणसाला आम्ही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मतदानरूपी सहकार्य करणार नाही. यासाठी आमचा सर्वांचा असा एक निर्णय झालेला आहे की आम्ही या वेळेस कुठलाही पक्ष न पाहता आम्ही महाविकास आघाडीलाच मतदान करणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय
बरं.